नमस्कार, कसे आहात सगळेजण? तर तुमचे माझ्या SIM गावंढळ या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत आहे आणि तुम्ही माझे व्हिडिओ बघतात तर खरंच तुमचे खूप खूप धन्यवाद. तर मित्रमैत्रिणींनो, आयुष्यात जेव्हा मी मागे वळून पाहते तेव्हा खरंच स्वतःबद्दल खूप वाईट वाटतं, कारण की कशी होते आणि कशी होऊन बसले माझी अवस्था, तेही माझ्या काही स्वतःच्या चुकांमुळे. कारण की आयुष्यात संगती अशी केली की त्या संगतीवर स्वतःपेक्षा जास्त विश्वास ठेवला, कारण की त्यांनी उपकारच माझ्यावरती तेवढे केले होते. खूप खूप मदत केली मला आणि त्या मदतीमुळं सगळं माझं आयुष्यातल्या सगळ्या गोष्टी त्यांना माहीत होत्या, त्याच्यामुळे त्यांनी माझी पोती ओळखली आणि हीच माझी कमतरता होती, त्याच्यामुळे मी त्यांना रिटर्नमध्ये काय बोलू शकले नाही. हे भरपूर असं काही झालं आणि त्याच्यानंतर अशी काही आयुष्यातील जवळचीच लोकं होती, त्यांना आपलं समजून नको तेवढं प्राधान्य दिलं, नको तेवढी किंमत दिली आणि शेवटी मग त्यांनी डोक्यावरून वगळच सोडला. त्याच्यामुळे तिथंही माझी चूक होती, माझी कमतरता होती. कमतरता म्हणजे त्या लोकांना माहीत होतं की हिची अगोदरची परिस्थिती कशी आहे, हिला कोणी सपोर्ट देणारं आहे का, किंवा कोणी हिच्या खंबीरपणे पाठीमागं उभा राहणारं नाही आहे. त्याच्यामुळे त्या लोकांनीही पोती ओळखली, तिथेही मी कमी पडले. त्याच्यामुळे आयुष्यात आपली कमतरता कुणाला कळू देऊ नका आणि स्वतःपेक्षा जास्त महत्त्व कुणाला देऊ नका. मी जे चूक केली ते तुम्ही कधीच करू नका, हीच विनंती आहे. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा. म्हणजे जरा तब्येत बरी नाही आहे, त्याच्यामुळं थोडंसं बोलताना प्रॉब्लेम येतो आहे, प्लीज समजून घ्या तुम्ही. धन्यवाद.